नमस्कार, Vividha Recipes आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा पुलाव बघणार आहोत. म्हणजे त्यात अतिशय कमी आणि मोजके इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत, तरीही तो अतिशय स्वादिष्ट झालेला आहे. खूप छान फ्लेवर येतो या पुलावला. तर बघूयात हा स्वाद कशामुळे येतो, आपण काय काय वापरलेलं आहे या पुलावसाठी. कांदा लसूण तर अजिबात वापरलेला नाही आहे, इतर काय काय वापरलं आहे ते बघूयात. एक वाटी बासमती तांदूळ आणि पाऊण वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे वाफवून नाही घ्यायचे आहेत आधी, किंवा फ्रोझन ग्रीन पीससुद्धा शक्यतो घ्यायच्या नाही आहेत. त्यानंतर तीन बेलपेपर आहेत, रंगीत सिमला मिरच्या. रंगीत सिमला मिरच्या नाही मिळाल्या तर फक्त हिरवी सिमला मिरची तुम्ही घ्या, पण सिमला मिरचीचा स्वाद खूप छान येतो या भातामध्ये, त्यामुळे सिमला मिरची तुम्ही नक्की घ्या. आणि आपण याचे अगदी थोडे थोडे तुकडे घेतलेले आहेत, एक चतुर्थांश अशी प्रत्येक सिमला मिरची आपण कापून घेतलेली आहे. त्यानंतर हे मसाले आहेत, अर्धा इंच दालचिनी, तीन लवंगा आणि दोन हिरव्या वेलच्या आहेत. इतकेच मसाले घ्यायचे आहेत. त्यानंतर जाड अशी हिरवी मिरची मिळाली तर घ्या या प्रकारची मिरची. त्यानंतर आपण या तीन प्रकारच्या सिमला मिरची थोड्या थोड्या घेऊन त्या कापून घेतल्या आहेत. आत्ता दाखवलेली जाड मिरची होती ती कापली आहे गोल गोल, आणि आपल्या रेग्युलर ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या दोन तीन घेऊन त्या कापून घेतलेल्या आहेत. त्या आपण आपल्या चवीप्रमाणे घ्यायच्या आहेत. तिखट आवडत असेल तर थोड्या जास्त घ्यायच्या किंवा कमी घ्यायच्या, ते आपण ठरवायचं आहे. त्यानंतर आता आपण एक पॅन गॅसवर ठेवणार आहोत. पसरट भांडं ठेवा आणि एक तीन टेबलस्पून साधारण तेल घातलेलं आहे आणि एक छोटा बटरचा तुकडा त्यात घालायचा आहे. बटरमुळे खूप छान फ्लेवर येतो या पदार्थाला, कारण आपण यात आता बटर मेल्ट करून घेणार आणि त्यानंतर आपण वाटाणे त्यात चांगले परतवून घेणार आहोत. हे बघा, हे न वाफवलेले वाटाणे आहेत, हे छान असे परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यात एक पाच सहा मिनिट चांगले परतवून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान होतो आणि शिजतात सुद्धा ते साधारण सत्तर टक्के यावेळी शिजतात परतवताना. आपण आपल्या Vividha Recipes या चॅनलवर भाताचे सहा सात प्रकार यापूर्वी देखील बघितलेले आहे. मेथी सीड्स पुलाव आहे, रेस्टॉरंट स्टाईल शेजवान राईस आहे, बिसी बेळी भात दाखवला आहे आत्ताच थंडीच्या सीझनमध्ये, व्हेज बिर्याणीचा मसाला कसा बनवायचा आणि व्हेज बिर्याणीची रेसिपी दाखवलेली आहे, मसूर बिर्याणी आहे, अनेक आपण भाताच्या रेसिपीज दाखवलेल्या आहे. खाली काही मी लिंक देईन, त्या तुम्ही नक्की बघा आणि ते भातसुद्धा ट्राय करून बघा. आता आपण जे खडे मसाले दाखवले ते घातलेले आहेत, लवंग, हिरवी वेलची आणि दालचिनी. आणि लगेच आपण या सिमला मिरची आणि हिरव्या मिरची घालून घ्यायच्या आहेत त्यात, आणि त्या खूप परतवायच्या नाही आहे. हे या रेसिपीचं वैशिष्ट्य आहे की हिरव्या मिरच्या किंवा सिमला मिरचीसुद्धा खूप परतवायचं नाही आहे, जस्ट एक मिक्स करायचं आहे यात आणि एक अर्धा मिनिट साधारण फक्त परतवायचं, जास्त परतवायचं नाही आहे. मीठसुद्धा आपण या स्टेजला घालून घेतलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलं आहे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण पाणी ज्या ज्यावेळी घालू तेव्हा कोमट पाणी घालणार आहोत, हे लक्षात घ्या. एक वाटी तांदूळ होते, त्याला दोन वाटी पाणी लागेल, परंतु आपण काही हे सिमला मिरची आणि वाटाणे हे पदार्थ यात घातलेले आहेत, त्यामुळे पाणी थोडं कमी घालायचं आहे दोन वाट्यांना. आता पाणी एकदा उकळलं की आपण त्यात जो तांदूळ आपण आधी सुरुवातीला दाखवला एक वाटी बासमती, तो आपण धुवून ठेवला होता, एक तास भिजत घातलेला, त्याचं पाणी निथळून तो यावर घालायचा आहे. लक्षात ठेवा, एक तास भिजवायचा आहे तांदूळ. भिजवलेला तांदूळ जो असतो तो बिर्याणीत किंवा भातात तो आतपर्यंत मऊ छान शिजला जातो, म्हणून आपण भिजवायचा आहे, धुवून डायरेक्ट घालायचा नाही आहे. आता यात चांगल्या मी चांगल्या प्रकारे हे मिक्स केलं की परत थोडं पाणी घालायचं आहे आणि नंतर उकळू द्यायचं आहे झाकण न ठेवता. या टिप्स लक्षात ठेवा, हा भात करताना या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की पाणी घातल्यानंतर ते उकळू द्यायचं आहे गॅस मोठा करून, आणि जेव्हा वरनं पाणी दिसेनासं होईल, थोडं खाली जाईल, खाली पाणी असेल परंतु वरती फक्त तांदूळ दिसेल, त्यावेळी आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅस कमी करणार आहोत. त्यानंतर मंद गॅसवर म्हणजेच कमी केलेल्या गॅसवर वीस मिनिट आपण हे ठेवून शिजवून घेणार आहोत. वीस मिनिटात अगदी व्यवस्थित शिजतो हा भात आणि त्याचा लगदा देखील होत नाही किंवा कडक देखील राहत नाही, छान शिजतो. हे बघा, एक शीत काढून दाखवते तुम्हाला किती व्यवस्थित शिजलेलं आहे ते. परंतु गॅस बंद केल्यानंतर सुद्धा झाकून आपल्याला परत पाच मिनिट तो तसाच ठेवायचा आहे आणि नंतर सर्व करायला घ्यायचा आहे. वाटाणा देखील बघा कसा शिजला आहे, एक काढून दाखवते. हे बघा, हा खूप वेगळ्या प्रकारचा आणि अतिशय छान चवीचा भात आहे. तुम्ही हा नक्की करून बघा. खूप कमी इन्ग्रेडियंट्स लागतात, आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला. एक वेगळा प्रकार आहे हा पुलावचा, सोपा आहे, झटपट होतो. मात्र सांगितलेल्या टिप्स फॉलो करा बनवताना, म्हणजे तो अगदी परफेक्ट होईल. या पुलावबरोबर काही ठिकाणी पुदिन्याची चटणी सर्व केली जाते किंवा तुम्ही टोमॅटोचं सार देऊ शकता किंवा नुसतासुद्धा हा खूप सुंदर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट करून कळवा की तुमचा हा मटार पुलाव कसा झाला. चिली मटार पुलाव आहे हा, कारण आपण मिरच्या वापरलेल्या आहेत, खूप काही पदार्थ मसाल्याचे वापरले नाही आहेत, फक्त दालचिनी, हिरवी वेलची आणि लवंगा इतकंच वापरलेलं आहे आणि हा पुलाव तयार केलेला आहे. नंतर असा बाउलमध्ये घेऊन तो गार्निश करायचा आहे. वरनं तुम्हाला हवं तसं तुम्ही गार्निश करा. किती छान दिसतोय बघा.